भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाच्या 30व्या वर्धापन दिननिमित्त भारती परिवारातील सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. प्रतिकूल परिस्थितीचा सामना करीत शिक्षण घेत, वयाच्या विशीतच विद्यापीठ स्थापण्याचे स्वप्न केवळ उराशी न बाळगता ते प्रत्यक्षात आणणे ही अशक्य कोटीतील गोष्ट आदरणीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी सत्यात उतरवली. 10 मे 1964ला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी साहेबांनी भारती विद्यापीठाची मुहूर्तमेढ रोवली. ग्रामीण भागाच्या प्रगतीसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. आज त्यांच्या त्या तळमळीमुळेच आपण भारतभर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीचं नाव उजळताना पाहत आहोत. 26 एप्रिल 1996 रोजी भारती विद्यापीठास अभिमत विद्यापीठाचा दर्जा मिळाल्यानंतर डॉक्टर पतंगराव कदम साहेबांची एक मोठी लढाई सर झाली. आज ही संस्था यशस्वी झालीय ती केवळ इमारतींमुळे नव्हे, तर इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या समर्पणामुळे. भारती विद्यापीठ केवळ पदव्या देणारी संस्था नसून संस्कार, विचार आणि समाजभान कसे जपावे याचे बाळकडू देणारे मंदिर आहे. आज भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाच्या 30व्या वर्धापन दिनी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या स्वप्नांना पुन्हा एकदा उजाळा देऊया आणि भारती विद्यापीठाला शिक्षण, संशोधन आणि सामाजिक सेवेत नवी क्षितिजे सर करण्यास बळ देऊया.